संपूर्ण देशभरात सुरू असलेला ट्रक आणि टँकर चालकांचा संप अखेर मागे घेतला गेलाय. हिट रन कायदा हा तुर्तास लागू होणार नाही असं आश्वासन केंद्राकडून दिलं गेलंय. केंद्रीय गृह सचिव आणि ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्टकडून बैठकीत हा निर्णय दिला गेलेला आहे. आजपासून संपूर्ण देशभरात आज जो संप पुकारला गेला होता ट्रक आणि टँकर चालकांकडून तो मागे घेतला गेलेला आहे, कारण हिट अँड रन कायदा तुर्तास लागू होणार नाही असं समजतंय. ठिकठिकाणी आपण बघितलं होतं काल पेट्रोल पंपांवर सुद्धा प्रचंड गर्दी झाली, कारण इंधनाचा तुटवडा जाणवला असता आणि या भीतीपोटी अनेकांनी गर्दी केलेली होती. मात्र आता ज्या कायद्यासाठी हा सगळा संप होता तो मागे घेतला गेलाय. प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याशी आपण या संदर्भात बोलूया. शिवाजी, काय नेमकी कारणं होती संप मागे घेतला गेलाय आणि सध्या नेमकं कशा पद्धतीनं आज सगळ्या गोष्टी पूर्ववत होताना दिसतील?
सध्या हिट अँड रन जो कायदा आहे तो सरकारने होल्ड केलेला आहे. त्यामुळं हे जे संपकरी ट्रक अँड ड्रायव्हरच्या ज्या असोसिएशन होत्या त्या सर्वांनी सध्या तरी तात्पुरत्या स्वरूपात हा संप स्थगित करण्यात आलेला आहे आणि भविष्यामध्ये नवीन ज्या सुधारणा करण्यात आलेल्या आहेत या संदर्भात जेव्हाही पुन्हा चर्चा होईल तेव्हा All India Motor Transport Congress यांच्याशी चर्चा करूनच हा कायदा लागू करण्यात येणार आहे.
जी
भारतीय न्याय संहितेमध्ये 106(2) अंतर्गत जी नव्यानं 10 वर्षाची शिक्षा आणि मोठ्या प्रमाणात 7 लाख रुपयाचा दंड असं जी तरतूद करण्यात आलेली आहे, ही तरतूद तात्पुरत्या स्वरूपात स्थगित करण्यात आलेली आहे.
जी
आणि या संदर्भात केंद्र सरकारच्या वतीनं गृह सचिव अजय भल्ला यांनी ही चर्चा केली आणि ही चर्चा करत असताना आश्वस्त केलेलं आहे ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसला की तुम्ही जो संप आहे तो मागे घ्या, कामावरती या आणि त्या पद्धतीने आता ऑल इंडिया मोटर ट्रान्सपोर्ट काँग्रेसने सर्व ड्रायव्हरना आजपासून कामावरती हजर राहा.
जी निश्चित. ठीक शिवाजी, एकंदरीत आज म्हणजे परिस्थिती आपल्याला काहीशी पूर्वपदावर येताना दिसायला हरकत नाही. धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी.
न्याय संहिता की धारा 106(2) में 10 साल की सजा तथा जुर्माने के प्रावधान के बारे में वाहन चालकों की चिंता का संज्ञान लिया तथा All India Motor Transport Congress के प्रतिनिधियों से आज 2 जनवरी 2024 को विस्तृत चर्चा की. सरकार ये बताना चाहती है कि ये नए कानून एवं प्रावधान अभी लागू नहीं हुए हैं. हम ये भी बताना चाहते हैं कि भारतीय न्याय संहिता की धारा 106(2) को लागू करने से पहले All India Motor Transport Congress से विचार विमर्श करने के बाद ही निर्णय लिया जाएगा. हम All India Motor Transport Congress तथा सभी वाहन चालकों से अपील करते हैं कि आप अपने अपने कामों पर वापस लौट आएं.
हमारे प्यारे ड्राइवर भाइयों, आप हमारे ड्राइवर नहीं, हमारे सोल्जर हैं. जैसे सोल्जर बॉर्डर पे काम करते हैं, वैसे आप लोग काम करते हैं. आप लोगों की चिंता आपसे ज्यादा हमको है. हम ये चाहते हैं कि आपको कोई भी तकलीफ नहीं होवे. आज जो गवर्नमेंट ने 10 साल की सजा और जुर्माना नया नक्की किया था, वो आज अमित शाह जी ने यहाँ मीटिंग बुला के होम डिपार्टमेंट में ये सब दोनों जो है, दोनों माफ कर दिए, अबेयंस में रख दिए हैं. और जब तक ये ऑल इंडिया मोटर ट्रांसपोर्ट से नेक्स्ट मीटिंग नहीं होगी, कोई भी लागू नहीं होंगे. धन्यवाद.